आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र NEWS चॅनल.
महाकवी वामनदादा कर्डक यांची जयंती उत्साहात साजरी. परभणी, आज दिनांक 15 ऑगस्ट डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा येथे महान लोककवी महाकवी वामनदादा कर्डक यांच्या जयंतीच्या निमित्तानं कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. सदरील कार्यक्रम सुरुवातीला भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास अभिवादन करण्यात आलं. तदनंतर महाकवी वामनदादा कर्डक यांच्या प्रतिमेचे पूजन करून त्यांना विनम्र अभिवादन करण्यात आलं आहे. यावेळी मागील अनेक वर्षापासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे कार्य यावर प्रबोधनात्मक गायन सादर करून समाजामध्ये जनजागृती निर्माण करण्याचं काम ज्या शायरांनी केलं त्या शायरांचा सन्मान करण्यात आला. यावेळी शायरांनी गीतही सादर केले. सदरील कार्यक्रमाचे आयोजन परभणी जिल्हा लोककलावंत मंच यांच्या वतीने करण्यात आलं होतं. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी परभणी जिल्हा अध्यक्ष शाहीर शिवाजी सुगंधे, लोककला सांस्कृतिक कलावंत मंच जिल्हाध्यक्ष परभणी शाहीर शिवाजी कांबळे, मोहन जोंधळे, काशीनाथ उबाळे, मुकुंद मोरे, कारभारी हजारे, भीमराव वाघमारे, संजय बगाटे, बाळासाहेब कीर्तने, स्वरलक्ष्मी लहाने, मनीषा कांबळे, अशोक जोगदंड, बाबुराव केळकर, दीपक पंचांगे, किरण बलखंडे, गौतम सुगंधे, उत्तम सुगंधे आदींची प्रमुख उपस्थिती होती. पाहुयात सविस्तर वृत्तांत शिवभीमक्रांती महाराष्ट्र NEWS, निर्भीड निपक्ष वृत्तवाहिनी.
करीते पूजा मी आधी गौतमाची, मिळाली मला ही देणगी भीमाची. करीते पूजा मी आधी गौतमाची, मिळाली मला ही देणगी भीमाची. साहिले किती मी चटके उन्हाचे, उपकार होते करुण धनाचे. पायवाट झाली नव्या आश्रमाची, मिळाली मला ही देणगी भीमाची. करीते पूजा मी आधी गौतमाची, मिळाली मला ही देणगी भीमाची. राहिले इथे मी धुळीच्या कणात, आले आता मी नव्या जीवनात. पायवाट झाली नव्या आश्रमाची, मिळाली मला ही देणगी भीमाची. वामन जरी तू उरी पोळताना, गीत भीमाचे मुखी घोळताना, पिढी पेटवावी ती नव्या ती दमाची, मिळाली मला ही देणगी भीमाची, मिळाली मला ही देणगी भीमाची.
जन्म झाला तांडा वस्तीमध्ये, झोपडी तांड्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार रुजवण्याचं काम केलं. असे लोक कलावंतांच्या गळ्यातील कंठमणी वामनदादा कर्डक यांच्या जयंतीच्या निमित्तानं बंधूंनो, आपण छोट्या खाणे आम्ही अर्थार्थी पाहायला गेलं, आमची थोडी चर्चा झाली प्राध्यापक शिवाजी कांबळे आम्ही दोघांची. चला म्हणलं या कार्यक्रम ठेवून देऊ आपण. त्या अनुषंगाने हा कार्यक्रम केलेला आहे. आम्ही सर्वांना काही फोन वगैरे करायचा प्रयत्न केला, पण आपण एवढ्या आलात, त्याबद्दल मी पहिल्या प्रथम जिल्हा शाखा परभणीच्या वतीनं आपले सदस्य आभार व्यक्त करत आहोत. आणि बंधूंनो, विशेष म्हणजे या थोर महाकवी वामनदादा कर्डक यांची जयंती साजरी करत असताना एक मला आवर्जून या ठिकाणी सांगायचं आहे, माझ्या सर्व कलावंत बंधू आणि भगिनींनो, एक अति जिव्हाळ्याचा विषय आहे. तो विषय म्हणजे असा आहे, जे नाट्यगृह आपलं तयार झालेलं आहे, थोडंफार काम बाकी आहे, त्या नाट्यगृहाला लोककवी वामनदादा कर्डक यांचं नाव मिळवण्यासाठी बंधूंनो जीवाचं रान करायचं आपल्याला. बगाडे साहेब, माझी विनंती सर्व कलावंतांना आहे. आणि म्हणून तसं एक दोन मोर्चे देखील आपण काढले. उबाळे दादा, तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, तुम्ही प्रत्येक कार्यामध्ये सहभागी राहा, रिक्वेस्ट करतोय आपण. आणि म्हणून जीवाचं रान करण्याची जरी वेळ आली बंधूंनो आपल्याला, तर आपण त्या नावासाठी, वामनदादा कर्डक यांच्या नावासाठी संघर्ष करण्यासाठी म्हणून सर्व बंधू आणि भगिनी आपला लढा.